नमस्कार मंडळी, मी बाबुराव बेलवडकर. आपल्या पाठीमागे उभा आहेत प्रतिक पाटील. हे इस्लामपूरचे आहेत, मूळ गाव यांचं पाचुमरी. आपण इस्लामपूरला यांच्या घरी भेट द्यायला आलेलो. तर त्यांनी त्यांच्या टेरेसवर आल्यानंतर बघा हे सगळं त्यांनी टेरेस गार्डन कसं शेताच्या भाज्या किंवा हळद वगैरे असं सगळं त्यांनी लावून घेतलंय, सगळं घरच्या घरी एकदम. म्हणजे शेतकऱ्याचा गुण, शेतकरी कुठं बी राहू दे, जरी तो चंद्रावर जरी गेला तरी तो हे उद्योग करणारच. आणि ते आता शिकतायत. तुम्ही काय शिकताय?
आता एमटेकला आहे, MTech structure.
MTech structure म्हणजे बांधकाम क्षेत्रात तुम्ही?
एमटेक सिव्हिल झालंय माझं. एमटेक स्ट्रक्चर म्हणजे आता हाय राईज्ड बिल्डिंग्स असतात.
अच्छा, आता मी आहे दहावीतला माणूस, त्यामुळे तुम्ही इतकं डायरेक्ट इंग्लिशमध्ये करायला गेल्यानंतर मला ते समजायला पुन्हा 8 दिवस जातील.
<laughs> बरोबर.
त्यामुळे तुम्ही डायरेक्ट म्हणू शकतो की तुम्ही बांधकाम क्षेत्रात म्हणजे हे करताय तुम्ही, बरोबर, म्हणजे ऍडव्हान्स हे.
<laughs> बरोबर, बांधकाम क्षेत्र.
तर त्यांचं हे तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. हे बघा, सगळ्या प्रकारची झाडं आहेत, एवन देशी कोथिंबीर सुद्धा आहे. काय पाहिजे ते, वांग्याचं झाड आहे, मिरची, हे वांग्याच आहे ना का? हे बघा तुळस, ही वांग्याचं झाड मोठं आहे बघा, सगळं लावून घेतलंय. आळू,
ॲलोवेरा लावलं.
हे बघा, याला कोरफड म्हणते ते आपल्यात. कडक सिस्टम केल्या सगळ्या गोष्टी. म्हणजे हे अजून खाली झालंय, तिने अगोदर बरोबर होतं, तिकडे उन्हाळ्यात जरा पाण्याची कमतरता आली होती म्हणून ते ठिबकमध्ये पलीकडे ठेवले त्यांच्या याला. आपण तिकडे पण जाऊया. म्हणजे
छान
शेतकऱ्याच्या घरात आल्यानंतर तो एक इंच जमिनीचा एक इंच सुद्धा वाया जाऊन देत नाही, तसं घराच्या टेरेसचा एक इंच सुद्धा वाया जाऊन देणार नाही, असं काहीतरी त्यांनी केलंय बघा. खूप छान वाटलं. हा, आता फील आलाय जंगलात आल्यासारखं आहे का?
<laughs> शेडनेट लावल्यावर फ्लेमिंगो जिजू आता नवीन करावं.
तुम्हाला कसं काय सुचलं हे सगळं?
आपल्याला तर जागेची कमतरता असते शहरामध्ये, आपल्याला वेळ नसतोय कुठेतरी आपण बाहेर जाऊन करण्यासाठी.
बरोबर.
तर एक थोड्या वेळ मिळालेल्या वेळेमध्ये आपण असं आवड आहे पहिल्यापासून
म्हणजे तुम्ही कामावरून आला किंवा कॉलेजवरून घरी आल्यानंतर मग एक थोड्याशा वेळात हे सगळं उरकायचं, पुन्हा अभ्यासाला लागायचं.
बरोबर, अभ्यासाला लागायचं. बरोबर. असं कुठेतरी आता आपण पाहुण्यांच्या घरी गेलो.
म्हणजे तुमचा वेळ, तुम्ही वेळ एकदम जबरदस्त मेंटेन ठेवलाय तुमचा, की ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि शिवाय आपल्या छोट्याशा टेरेसच्या निसर्गात विरघळून जायचं.
बरोबर. हो.
राघव पॅलेस. तर आपण राघव पॅलेसमध्ये एंट्री करतोय. अरे वा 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 वा, टेरेस जिम, कडक सिस्टम. त्यांचं गिटार बिटार आहे सगळं काय हो, जबरदस्त. अरे वा, चिमण्याच्या घरट्यात चिमण्या पण आहेत हा.
हो.
क्या बात आहे. त्यांनी राव ही घरटी बांधली ती वर, पण त्या चिमण्या राहते त्या.
इथून असं बाहेर झालं सगळं वाटतं.
हे बघा, ह्या दोन चिमण्या आल्या त्या.
भरपूर चिमण्या आहेत तिथं.
खूप छान, खूप जबरदस्त वाटलं बरं का कार्यक्रम ह्यो.
खाली फरशी दगडाचे खाली पूर्ण.
हे दगड आहे ना? अरे वा वा, आपण जवळजवळ 40-45 फुटावर आहे का वर, का जास्तच?
जास्त. नाईटसाठी आम्ही लॅम्प्स लावतो.
होय, बाहेरनं.
ते झेंडा होता आपला भगवा, आता फक्त वाऱ्यामुळे फाटेल, आपण काढून ठेवलं.
दिसून येतं. वाव, सगळ्यात महत्वाची गोष्ट मला ह्यांची काय आवडली तर भगवा झेंडा इथं होता, पण वाऱ्यानं फाटतोय किंवा हे होतंय म्हणून त्यांनी काढून ठेवलाय.
ते चिमणे नाही भगवा झेंडा होता. अपमान करायचा.
खूप छान वाटलं, भगव्याचा अपमान नाही झाला पाहिजे. तर धन्यवाद मंडळी. माझ्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करा आणि यूट्यूब चॅनललाही माझ्या सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद, पुन्हा भेटू.